बदलापुरातील बांधकाम क्षेत्र या व्यवसायातील विश्वसनीय नाव म्हणजेच ठाणेकर ग्रुप. गेल्या 30 वर्षांचा अनुभव असलेले अजय ठाणेकर यांचा ठाणेकर सिविक हा 500 फ्लॅट असणारा भव्य दिव्य प्रकल्प बदलापुरात सुसज्ज झालाय. याच प्रकल्पाच्या फेज 1 मध्ये आपल्या स्वप्नातील घर घेतलेल्या 250 ग्राहकांना त्यांच्या घराची किल्ली देण्याचा कार्यक्रम ठाणेकर ग्रुपचे सर्वेसर्वा अजय ठाणेकर यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलाय. विशेष म्हणजे बदलापूरमध्ये पहिल्यांदाच घर के साथ घर फ्री या संकल्पनेअंतर्गत एका लकी विजेत्याला चक्क एक भलं मोठं घर मोफत दिलं जाणार आहे. यासोबतच इतरही अनेक लकी ड्रॉच्या माध्यमातून मोठमोठी बक्षिसं मिळणार आहेत. या लकी ड्रॉचा लाभ फेज 2 मध्ये नवीन घर घेणारे ग्राहकही घेऊ शकतात. मराठी नववर्षाची सुरुवात म्हणजेच गुढीपाडवा. या निमित्तानेच या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. विशेष म्हणजे ज्यावेळी ठाणेकर सिविक या प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला, त्यावेळेस अजय ठाणेकर यांनी उपस्थित नागरिकांच्या समोरच 9 एप्रिल या दिवशी तुमच्या घराची चावी तुम्हाला सोपवली जाईल असा शब्द उपस्थित सदस्यांना दिला होता आणि तो त्यांनी तितक्याच तत्परतेने पाळला देखील. ठाणेकर सिविक येथे 9 एप्रिल रोजी संध्याकाळी 5 वाजता घराची चावी सुपूर्द करण्याच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. तसेच विशेष म्हणजे यावेळी अनेक कलाकार देखील बदलापूरकरांच्या भेटीला येणार आहेत. या दरम्यान येथे घर घेतलेल्या सर्व सदस्यांमधून अनेक लकी ड्रॉ विजेते काढण्यात येणार आहे. यामध्ये घर के साथ घर फ्री या संकल्पनेअंतर्गत विजेत्याला एक घर मोफत देण्यात येणार आहे. तसेच यासोबतच 2 स्कूटी, सोन्याचं नाणं, TV, fridge, oven, washing machine अशा अनेक भेटवस्तू लकी ड्रॉच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. ही लकी ड्रॉ तब्बल 250 नागरिकांसाठी असणार आहे. या संदर्भातली अधिक माहिती ठाणेकर ग्रुपचे सर्वेसर्वा अजय ठाणेकर यांनी दिली आहे.
घर के साथ घर फ्री. हो, अगदी खरं ऐकताय. ठाणेकर सिविक आपल्यासाठी ही ऑफर घेऊन आलेले आहे, धमाका ऑफर. आणि निमित्त आहे ते म्हणजे गुढीपाडव्याचं. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आपण बघतोय ठाणेकर सिविक यांच्या माध्यमातून एक नवीन एक संकल्पना आहे, लकी ड्रॉ आहे. घरासोबत घर मोफत तुम्हाला मिळणार आहे. या व्यतिरिक्त स्कूटी असू द्यात, सोन्याचं नाणं असू द्यात आणि इतरही अनेक 250 बक्षिसं तुम्हाला मिळणार आहेत. काय संकल्पना आहे आणि नेमकं काय आवाहन तुम्हाला अजयजी ठाणेकर यांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे, थेट जाऊयात ठाणेकर ग्रुपचे सर्वेसर्वा अजयजी ठाणेकर यांच्याकडे. सर, काय सांगाल? गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त आहे आणि ऑफर खूप चांगली आणली आहे तुम्ही, काय अधिक माहिती देताय?
सर्वप्रथम उद्या ज्या गुढीपाडव्याच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ठाणेकर सिविक फेज 1 या प्रोजेक्टचं की हँडओव्हर सेरेमनी उद्या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर सुरू करण्यात येणार आहे.
उद्या 9 एप्रिल संध्याकाळी 6 वाजता होणाऱ्या ह्या इव्हेंटमध्ये वेगवेगळे सेलिब्रिटी परफॉर्म करण्यात येणार आहे. तसेच घर के साथ घर फ्री ह्या लकी ड्रॉचे आयोजन केले आहे. ह्या लकी ड्रॉमध्ये सहभागी होण्यासाठी आपण उद्या 9 एप्रिल संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ठाणेकर सिविक ह्या प्रोजेक्टला भेट देऊन आपला फ्लॅट बुक करण्यात यावा.
अर्थात धन्यवाद सर दिलेल्या माहिती संदर्भात. तर उद्या 5 वाजेपर्यंतची तुमच्याकडे वेळ आहे. ज्यांना नवीन फ्लॅट घ्यायचा आहे त्यांच्यासाठी तर ही सुवर्ण संधी आहे. त्याच्यामुळे उद्या 5 वाजेपर्यंत स्क्रीनवर नंबर दिलेला आहे आम्ही, त्या संपर्क क्रमांकावर तुम्ही संपर्क साधा, तुमच्या स्वप्नातील घर घ्या आणि काय माहिती तुम्ही सुद्धा लकी ठरू शकता आणि तुम्हाला सुद्धा घरासोबत घर मिळू शकतं. त्यामुळे स्क्रीनवर दिलेल्या संपर्क क्रमांकावर नक्की संपर्क करा.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉन. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफर सहित. आता जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉनमध्ये आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. 1 एप्रिल पासून ते 30 एप्रिल पर्यंत जर तुम्ही 500 रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल 30% सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय? आजच या ऑफरचा लाभ घ्या.